स्टार्ट.
मी महादेव गंभीरे. आगळगाव ते पायगन वस्ती हा रस्ता इतका दुरावस्था झालेली आहे की त्या ठिकाणी मजूर जाण्यास सुद्धा नगमनीत आहेत. माझा गट नंबर दोनशे एकोणसत्तर यामध्ये मी आता उडीद काढायला आलेला आहे. त्या ठिकाणी मजूर जाण्यासाठी वाट नाही, त्यामुळं हा मंजूर झालेला रस्ता त्याकडे आमदार साहेबांनी लक्ष द्यावे आणि रस्ता लवकरात लवकर मार्गी लावावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आज जे मी हे आंदोलन करत आहे हे चिखलात बसून करत आहे. या आंदोलनाची जर दखल अधिकाऱ्यांनी नाही घेतली तर इथून पुढं हा चिखल माझ्या अंगाला लागलेला त्यांच्या टेबलवर नेऊन त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.